सामान्यांच्या अन्यायावर नेहमी लक्ष, Deola Newsवर पहा फक्त.
फिनिक्स करिअर अकॅडमी, नाशिक रोड भव्य सत्कार समारंभ. दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सत्कार मूर्ती तानाजी भोर यांनी गुजरात राज्यातील सुरत शहरामध्ये नॅशनल मॅरेथॉन स्पर्धेत 11 देशामध्ये भारताकडून खेळून दुसरा क्रमांक मिळवला. तसेच नलिनी कड मॅडम यांनी इंटरनॅशनल मॅरेथॉन स्पर्धेत 42 किलोमीटरमध्ये निवड झाली. फिनिक्स करिअर अकॅडमीचे विद्यार्थी माझगाव डॉक यार्ड, मुंबई येथे पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल सत्कारमूर्ती राज पवार, समीक्षा उबाळे व प्रियंका चव्हाण यांचा फिनिक्स करिअर अकॅडमी तर्फे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची प्रमुख उपस्थिती फिनिक्स संस्थेचे अध्यक्ष सुनीता पगारे मॅडम, फिनिक्स अकॅडमी संचालक नितीन जाधव सर, नीलम जाधव मॅडम, पवार सर. सूत्रसंचालन पूजा फुलमाळी यांनी केले, तर जाधव सर यांनी आभार व्यक्त केले. यावेळी पत्रकार निलेश शोकाकोर, अकॅडमीचे विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजचे आपले फिनिक्स अकॅडमीचे संचालक नितीन सर.
त्यांनी 11 देशांमध्ये दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकावला आणि क्रमांक पटकावला म्हणजे 60+, सॉरी, 65+ वयोगटातून प्रथम आलेले आहे, द्वितीय, तृतीय असे आलेले आणि त्यांचा 1600 मीटरचा जो टायमिंग आहे तो हा 5 मिनिट 10 सेकंदाचा आलेला आहे. आणि आपल्या महाराष्ट्र पोलीस भरतीचा टायमिंग, म्हणजे जे मुलं जवान आहेत, अशा मुलांना टायमिंग पोलीस भरतीने दिलेलं आहे 5:20 आउट ऑफ, म्हणजे जो मुलगा 5:20 पर्यंत येतो त्याला 20 मार्क मिळाला. वय गट 60मध्ये, 65मध्ये.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.